साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, तुमचं नाव गाव जरा सांगा.
चंद्रकांत नारायण गार्गे, मुक्काम पोस्ट वडगाव जयराम स्वामी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं, तुम्ही या आले या पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं.
हो, केरनचं मार्गदर्शन घेतलं.
बरं बरं कशा कशा पद्धतीने घेतलं?
पहिल्यांदा ॲनिटॉन सोडलं.
मोनिटर खाली सोडलं, हं.
हां, आणि दोन दिवस त्याचं हे केलं, हां, भिजवून सोडलं.
ताकात आणि गुळात भिजवून सोडलं. बरं,
हां, आणि नंतर एक चार दिवसांनी रॅपिडॉन पावडर भिजवून तशी सोडली
म्हणजे गुळात रॅपिडॉन भिजवली आणि चार दिवसांनी सोडली.
सोडली.
बरं, स्प्रे
हां, स्प्रे घेतला, ॲनिटॉनचा स्प्रे घेतला.
मोनिटॉनचा स्प्रे घेतला. हां
आणि पहिली आली पिवळी पडली होती, पण आता ठीक आहे, आता हिरवगार आली आहे ती.
हां, काळोखी दिसते, हिरवगार आलं दिसते.
हां, आणि उंची वाढली, फुटवं वाढलं,
म्हणजे आता आपण जर बरं बरं मला सांगा मातीमध्ये काय बदल दिसतोय तुम्हाला?
माती भुसभुशीत आता झाली.
जरा दाखवा बरं आम्हाला.
ठीक आहे. हो
म्हणजे जमीन एवढी भुसभुशीत झाली, एवढा पाऊस पडून सुद्धा हाताला तुमच्या चिटकत नाही, एवढी माती सुट्टी झाली.
हां हो नाही हो. हां,
बरं, आल्याच्या उंचीमध्ये काय बदल वाटतो?
आलीची उंची भरपूर वाढली आता.
भरपूर वाढली आहे.
हो,
बरं, त्याच्या पानाची साईज कशी वाटते तुम्हाला?
पानाची साईज रुंद आहे आता. ठीक आहे.
आता आपण बघू शकतो इथं या पानावर दोन बोटं बसतात बघा, कंप्लीट दोन बोटं या पानावर बसतात.
हां, बघा की काय. हो
पानाची जाडी चांगली आहे आणि प्रत्येक ठिकाणी सुरळ्या दिसतात, उभ्या उभ्या सुरळ्या दिसतात.
हो, कुठली आहे बघा. हो,
प्लॉट कसा एक सारखा दिसतोय का कमी जास्त दिसतोय?
एक सारखा असा.
एक सारखं दिसतोय. आता ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं तुम्हाला म्हणजे काय वाटतं की बाबा आता किती महिन्याचा प्लॉट आहे?
आता तीन महिन्याचा नाही अजून झाला,
ते नाही, दोन महिने आणि.
अडीच महिन्याचा प्लॉट आहे.
म्हणजे अडीच महिन्याचा प्लॉट आहे.
हां, अडीच महिन्याचा.
बरं, इथं अडीच महिन्याचा प्लॉट बघता येईल, तेवीस मेची लागेल.
तेवीस मेची लागण. हां, तेवीस मेची.
हां, म्हणजे साधारण जून जुलै आणि ऑगस्ट, अजून तेवीस यायचं, म्हणजे अडीच महिने झाले.
हां, अडीच महिने. ह्या तेवीसला तीन महिने पूर्ण होतील.
म्हणजे अडीच महिने या तेवीसला तीन महिने म्हणजे अडीच महिन्याचा आलाय.
हो
अडीच महिन्याच्या मानानं आपण याची उंची बघू शकतो, भरपूर उंची झाली आहे.
हो, भरपूर उंची झाली. हं.
सगळीकडे बघत तिकडे सुरळ्या चांगल्या निघालेल्या आहेत.
हो,
आल्याची पानं रुंद आहे ती, त्याची साईज दोन बोटाची साईज आहे प्रत्येक आल्यावर. हे वापरून तुम्ही साहेब समाधानी आहे का?
एक नंबर, एक नंबर.
पण इतर शेतकऱ्यांचं आलं पाहता तुम्हाला काय वाटतं की त्याच्यातून ह्यात किती बदल आहे?
जमीन आसमानचा बदल आहे.
म्हणजे तुमच्यासोबत लावलेले इतर शेतकऱ्यांनी जे आले आहेत त्याच्यात आणि ह्याच्यामध्ये
हो, ज्यांनी वापरलं नाही ते आपल्या अगोदरची आली ती त्याच्या लय खाली खोल आहे ती, लय लहान आहे ती, पानं पण लहान आहे आणि लय लहान आहे ती.
म्हणजे ह्याच्यापेक्षा लहान आहेत, त्यांची पानं पण लहान आहेत आणि त्याच्यावर आता रोगाचा पण प्रादुर्भाव व्हायला लागलाय.
हो हो, पिवळं
बरं, आपल्या या प्लॉटमध्ये कुठं रोग दिसतोय का तुम्हाला?
नाही, कुठंच नाही रोग नाही, स्पॉट नाही, स्पॉट पण नाही.
कुठं आपण बघू शकतो एक स्पॉट सुद्धा नाही, अजिबात कुठली किडी नाही, काय नाही काय नाही. बरं, ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो हो, समाधानी समाधानी.
बरं, इतर शेतकऱ्यांना
इतरांनी पण ही वापरली पाहिजे, कारण जास्त खर्चिक नाही, पण रिझल्ट चांगला आहे.
बरं म्हणजे कमी खर्चामध्ये चांगला उत्पादन निघू शकतं,
हां, निरो हां, निरोगी पीक बनव तयार होते.
पीक निरोगी बनतं, जमिनीची सॉईल इकॉलॉजी डेव्हलप होते आणि पीक चांगल्या पद्धतीने येते, जमीन भुसभुशीत राहते.
हां हो हां हो, जमीन भुसभुशीत राहते. हो.
ठीक आहे साहेब, तुम्ही इथं आला, आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी केरनतर्फे तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.